नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या ह्या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तर बनवलेलं आहे झणझणीत मिसळपाव. एकदम साध्या आणि घरगुती पद्धतीने मिसळपाव बनवलेले आहे. त्यासाठी इथे मी गावठी मठ घेतलेले आहे. आता हे जे मठ आहे ते मी पहिल्या दिवशी चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजून ठेवले होते आणि ह्याच चाळणीमध्ये मोड आणायला ठेवले होते. आता तुम्ही बघू शकताय की आपले जे मठ आहे त्यांना छान मोड आलेले आहेत. आता मसाला तयार करण्यासाठी एक चमची धने, अख्खे धने घेतलेले आहे, एक चमची तीळ आणि एक चमची जिरं घेतलेलं आहे. आता कोथिंबीरच्या काड्या, आलं, लसूण आणि कांदा आणि एक ते दोन तुकडे दालचिनीचे घेतले आहे आणि किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सगळ्यात आधी हे जे मठ आहेत ते आपण शिजवून घेणार आहेत. त्यासाठी एका कढईमध्ये दोन ते अडीच ग्लाससारखं पाणी टाकून हे मठ टाकलेले आहेत. आता हे मठ शिजवताना मीठ आणि हळद टाकलेले आहे. दीड वाटीसारखे मठ वापरलेले आहे. कढईवर झाकण लावून आठ ते नऊ मिनिटांपर्यंत हे मठ मी शिजवून घेतलेले आहे. हळद आणि मीठ लावलेले मठ जे शिजवलेले असतात ते लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात. आता मसाला तयार करण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी जे धने, तीळ आणि जिरं आहे ते तव्यावर भाजून घेणार आहे. मंद आचेवर आपल्याला हे धने, जिरं आणि तीळ भाजून घ्यायचे आहे. भाजून झाल्यानंतर एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे ते गार होतील. तर त्यानंतर तीळसुद्धा मंद आचेवर तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचे आहे. तीळसुद्धा भाजून झाल्यानंतर मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता सुकं खोबरं आहे ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. ते सुद्धा लाल तांबडी रंग येईपर्यंत भाजायचं आहे. इथे खोबरंसुद्धा मंद आचेवर छान असं तांबडे रंगापर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता ते सुद्धा मी बाजूला काढून घेते. आता तापलेल्या तव्यावरच जे कांदे आहे ते इथे मी लांब लांब चिरून घेतलेले आहे. ते कांदेसुद्धा भाजून घ्यायचे आहे. ते सुद्धा आपल्याला जास्त काळपट रंग करायचा नाही, फक्त तांबडे रंग येईपर्यंत भाजायचे आहे. आता थोडंसं मी इथं तेल टाकून एक चमचेसारखं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये दोन ते तीन तुकडे बारीक तुकडे करून घेतलेले आहे दालचिनीचे, ते फ्राय करते आणि लसूण आणि आलं आहे त्याचेसुद्धा तुकडे करून मी फ्राय करून घेते आहे. म्हणजे लसूण आणि आलं आहे त्याचासुद्धा जो कच्चापणा आहे तो राहणार नाही, ते सुद्धा छान भाजले जाते. आता हे सगळं तीन ते चार मिनटापर्यंत पुन्हा भाजून घ्यायचं आहे आणि गार करायला ठेवायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय की जे कांदा आहेत ते सुद्धा छान नरम झालेले आहेत. आता हे मिश्रण थोडं गार होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय की छान असं कांदे, लसूण, आलं भाजले गेलेले आहेत.
जे मठ शिजवायला ठेवले होते ते सुद्धा छान आता शिजून तयार झालेलं आहेत. या स्टेजला गॅसची फ्लेम बंद करायची. आता मसाले मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. सगळ्यात आधी सुकं खोबरं, तीळ, धने आणि जिरं आहे ते बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कांदे, लसूण, आलं जे आहे ते बारीक वाटायचं आहे. सगळ्यात आधी मी सुके मसाले बारीक वाटून घेतले. आता त्यानंतर भाजलेले कांदे बारीक वाटायचे आहे. सुके मसाल्यांमध्ये विलायची, मसाला विलायची, दालचिनी, तेजपत्ता हे सुद्धा आपण टाकू शकतो, पण इथे मी गरम मसाला वापरते आहे त्यामुळे ते गर सुके मसाले घेतलेले नाही. आता कांदे, कोथिंबीर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. जर आवश्यक वाटलं तर त्यामध्ये पाणीसुद्धा आपण टाकू शकतो. इथे मी दोन ते तीन चमचेसारखं थोडं पाणी टाकून बारीक वाटून घेतलेलं आहे. पेस्ट तयार करायची आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम तेल गरम झालं की त्यामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आहे. एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे आणि लाल रंग येईपर्यंत त्याला परतायचा आहे. ह्या मिसळ पावमध्ये टोमॅटोसुद्धा आपण टाकू शकतो, पण मी इथे टोमॅटो वापरलेला नाही. कांदा पण लाल रंग येईपर्यंत परतून झाला की त्यामध्ये आपला जो मसाल्याचं वाटण केलेलं होतं ते वाटण टाकायचं आहे. ते सुद्धा तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत फ्राय करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकताय की मसाला जो आहे तो फ्राय होताना छान असं तेलसुद्धा सुटत आहे. आता ह्या स्टेजला आपण जे सुके मसाले आहे ते टाकायचे आहे. इथे मी नेहमीचे रोजचे जे मसाले असतात तेच वापरले आहे. इथे लाल तिखट एक चमची, एक चमची गरम मसाला आणि एक चमची काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे. काश्मीरी लाल मिरचीने रंगसुद्धा सुरेख येतो. जर कांदा लसूण मसाला उपलब्ध असला तर तो सुद्धा टाकला की ही जी मिसळ आहे ती खूप चवीला छान लागते. आता हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडंसं दोन दोन चमचीसारखं पाणी ॲड करायचे आहे, जेणेकरून आपले जे सुके मसाले आहे, लाल तिखट, गरम मसाला, ते करपणार नाही. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेला जो मसाला होता त्यामध्येच थोडं पाणी टाकून मिक्स करून ह्यामध्ये टाकलेला आहे आणि छान असा आपला जो मसाला आहे तो पण शिजून जातो. मंद आचेवरच ही प्रोसेस करायची आहे, जेणेकरून आपलं जे मसाल्यामधलं तेल आहे ते छान असं रिलीज होतं. मसाल्यातलं तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये इथे मी आपली शिजवलेली मटकी होती ते टाकलेली आहे. आता हे खूप घट्ट आहे त्यामुळे मी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. पाणी उकळलेलं किंवा गरमच टाकायचं आहे, गार पाणी टाकायचं नाही.
रस्सावाली भाजी बनवताना मी नेहमी गरम पाणी करूनच टाकते, ज्यांनी आपली जी भाजी आहे त्याचा रंगसुद्धा सुरेख येतो. इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. भाजीला उकळी आलेली आहे, पण तरीसुद्धा आपण उकळलेलं पाणी टाकायचं आहे आणि छान अशी कन्सिस्टन्सी तयार करायची आहे. पाणी टाकून आपल्याला मिसळ पावसोबत खायची आहे, त्यामुळे थोडी पातळ असली तरच ती मिसळ पाव छान लागते. इथं बघू शकताय की आपली जी मिसळ आहे ती बनवून तयार झालेली आहे. भाजीला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आपली झणझणीत अशी मिसळ तयार आहे. इथे मी एका ताटामध्ये मिसळ, फरसाण, बारीक चिरलेले कांदे, कोथिंबीर, लिंबू आणि पावसोबत ही मिसळ पाव सर्व करून घेतलेले आहे आणि त्यासोबत तर्रीसुद्धा सर्व केलेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching.